हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. बघा, धनतेरसची पूजा झाल्यानंतर म्हणजे आपल्याला धन्वंतरी देवताची पूजा केल्यानंतर तिथेच 13 दिवे घ्यायचे आहे. 13 दिवे तुम्ही मातीचे ज्या पंत्या येतात त्याही घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेचेही बनवू शकता. आपल्याला आजच म्हणजे धनतेरसच्या दिवशी 13 दिव्याचं पण दान करायचं आहे. तर आधी तुम्हाला 13 दिवे जे असतात ना त्याविषयी सांगते. बघा, बरेचसे लोक काय करतात, आपल्या घरामध्ये जेव्हा धनतेरसची पूजा होत असते त्याच्या आधीच सर्वीकडे दिवे लावून देता. तसं नाही करायचं. सुरुवात कशी करायची आहे, तुमच्या घरामध्ये धनतेरसची पूजा झाली की तिथेच तुम्हाला ते 13 दिवे जे आहे ना ते प्रज्वलित करायचे आहे आणि त्या दिव्यांनी आरती करून घ्यायची आहे देवाची. धनतेरसच्या दिवशी पूजा मांडणीनंतर, मंत्रस्तोत्र झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर त्या दिव्यांनी तुम्हाला आरती करायची आहे, त्या दिव्यांना नमस्कार करायचा आहे आणि ते दिवे तुम्हाला प्रत्येक जागी ठेवायचे आहे. ते दिवे म्हणजे आपल्या कुलदेवीचं, गणपती बाप्पाचं, त्यानंतर कुबेराचं, लक्ष्मी माताचं, जलदेवताचं, वेगळ्या देवतांचे हे 13 प्रतीक असतात. तर तुम्हाला हे दिवे वेगवेगळ्या जागेवरती ठेवायचे आहे. सुरुवात तुम्हाला तुमच्या देवघरापासून करायची. देवघराजवळ एक दिवा 13 दिव्यांमधला ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला दुसरा दिवा तुमच्या घरामध्ये जिथून पाणी येतं म्हणजे जी मोटर आहे तुमची तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्या माठाजवळ तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही मेन दरवाजा आहे तिथे तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. तुमच्या घराची जी तुलसी आहे तिथे तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर का तुम्ही बेलाचं झाड लावलं असेल तुम्हाला तिथे एक दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला किचनजवळ एक दिवा ठेवायचा आहे. तुमच्या घराची जी छत आहे तिथे तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये जर का औदुंबराचं झाड वगैरे काही लावलं असेल तिथे एक दिवा तुम्ही ठेवा. तुमचं जिथे तुम्ही पाणी भरतात, मटकं असते तुमच्या पाण्याचं, तिथे तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराची जे मधली ब्रह्मस्थान येते तिथे एक दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि एक दिवा याच्यातलाच दिवा तुम्ही यमदानाकरता घेऊ शकतात, पण जो यमदानाचा दिवा असतो तो तुम्हाला म्हणजे पिवळ्या थोडंसं कणिक, जर का कणकेचा तुम्ही करणार तर त्या कणिकमध्ये थोडंसं पिवळी हळद टाकून द्या आणि तो दिवा बनवा, मीठ तिच्यात टाकायचं नाही. तर तुम्हाला याच्यातला जो एक दिवा असतो त्याचा तुम्ही यम दीपदानही करू शकता. आणि तिथलचाच एक दिवा, जशी तुमचं देवघर आहे तिथे तुम्ही एक ठेवणार, त्यानंतर एक दिवा तुम्ही जिथे तुम्ही धनतेरसची मांडणी केली आहे तिथे एक दिवा ठेवा, किंवा तुम्ही एका साईडनी एक आणि दुसऱ्या साईडनी एक असे 2 दिवेसुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे 13 दिवे ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला यम दीपदान कसं करायचं त्याविषयी मी तुम्हाला सांगते. थोडीशी माहिती तुम्हाला मी वाचून सांगते, ते ऐका. म्हणजे बघा, या दिवशी म्हणजे यम दीपदानाच्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी, या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी श्री धन्वंतरी देवतेचे पूजन झाल्यावर कणकेचा एक मोठा दिवा किंवा मातीची पंती घ्यावी. त्यात तेल व वात घालून तो घराच्या बाहेर दक्षिणेला म्हणजे दिव्याची जी वात असते ती दक्षिण दिशेला तुम्हाला करायची आहे. आणि दक्षिण दिशा ही यमराजांची दिशा असते, तिकडनं ते येत असतात, तर त्या दिशेला तुम्हाला ती वात करून म्हणजे दिव्याची वात त्या साईडला करून तुम्हाला तो दिवा त्या दिशेला तोंड करून तिथे तुम्हाला बसायचा आहे. दिवा ठेवला तिथे दिवा ठेवायचा, दिव्याची वात दक्षिणेकडे करायची, तिथे तुम्हाला बसायचा आहे, तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. पण त्याआधी दिवा जिथे तुम्ही ठेवणार तिथे खालती थोडेसे फूल टाका किंवा थोड्याशा अक्षदा टाका, डायरेक्ट खालती दिवा नाही ठेवायचा. किंवा एखाद्या ताटामध्ये जर का तुम्ही घेतलं मस्त सजवून फुलं वगैरे ठेवून खालती फुलं टाकून त्याच्यावरती दिवा ठेवला तरी चालेल, नाही तर खालती थोडासा अक्षदा टाका, तिच्यावरती दिवा ठेवा आणि तिथेच बसून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. पुढील जो मंत्र आहे तो तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आहे. तुमच्याकडून 7 वेळा म्हणता आला नाही तर तुम्हाला तो 1 वेळा म्हटलं तरी चालेल, पण जमत जास्त मोठा नाही, 2 लाईनचाच मंत्र आहे, तर जमलं तर तुम्ही 7 वेळा तो मंत्र म्हणा. बघा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मृत्युना दंड पाशाभ्याम कालेन श्यामया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजह प्रियताम मम. म्हणजे आपल्याला हे जे यम देवता आहे त्यांना ह्या दीपदान करायचा आहे त्यांच्यासाठी आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा मंत्र म्हणून यमराजांना मनोभावे नमस्कार करून आपल्या व आपल्या कुटुंबाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. यानंतर दक्षिणेकडेच तोंड करून उभे राहून नित्यसेवेतील श्री नृसिंह स्तोत्र पठण करावे. यमधर्मराज ही मृत्यूची देवता आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळते. बघा तुम्हाला जमत असलं तर तुम्ही नित्यसेवामध्ये श्री नृसिंह स्तोत्र येते ते सुद्धा तिथे पठण करू शकता, नाही जमलं तर हरकत नाही. बाकी तुम्हाला ह्या जो मी मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तुम्हाला यम देवतांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या पूर्ण कुटुंबाला आणि तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो. बघा बऱ्याच वेळा काय होते, बऱ्याचशा घरामध्ये अपमृत्यू होत असतात, दुर्घटना घडत असतात, ॲक्सिडेंट वगैरेमध्ये म्हणजे त्यांची उमरही नसते तरी त्यांच्यासोबत काहीतरी अपघात होऊन त्यांना मृत्यू येत असते आणि यम देवता हे मृत्यूचे देवता आहे. ह्या दिवशी जर का आपण यम दीपदान केलं तर आपल्याला याचा खूप चांगला फायदा होतो. कारण आपण जसा दिवा प्रज्वलित करतो तर आपण यमदेवाला हे सांगतो, जसा ह्या दिवा म्हणजे जागृत आहे किंवा ह्या दिवा जसा प्रज्वलित आहे तसे आम्हीही जागृत आहे. आपल्याला नाही माहिती की आपल्याला कधी मृत्यू येणारी आहे, कशी येणारी आहे, हे आपल्याला काहीच माहीत नाही. कर्मानुसार आपल्याला मृत्यू लाभत असते किंवा कर्मानुसार आपल्यासोबत काहीतरी दुर्घटना घडत असते. पण जर का आपण हे दीपदान केलं तर आपल्या घरामध्ये एखादी घटना की जी घडणारी नाही आहे, पण काहीतरी अचानक काहीतरी असं घडतं आणि आपल्या घरात असं काही घडत असलं तर त्याच्यापासून आपली रक्षा होते. आणि आज दीपदान केल्याने आपल्या घरामध्ये कोणाचाच कधीच म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे होणं किंवा अपघाती मृत्यू हे घडत नाही. यमदेवताचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तर अशा रीते तुम्हाला यम दीपदान करायचं आहे. आता तुम्ही यम दीपदान केलं, त्यानंतर ह्या जो यम दीपदान केलेला जो दीप आहे तो दीप तुमच्या घरातल्या म्हणजे तुमच्या घराजवळ अंगणामध्ये एखादं झाड लावलं असेल त्या झाडाजवळ ठेवा, कारण तिथे मुंग्या होतील आणि त्या त्याला खाऊन जातील आणि मुंग्यांना म्हणजे एका प्रकारे ते भोजनच भेटेल. पितृपक्षामध्ये तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे की पंचयज्ञ किती महत्त्वाचा आहे. त्यामध्ये पंचयज्ञामध्ये जे एक यज्ञ असते ते आपण मुंग्यांना साखर टाकत असतो, तर हेही आपलं एका प्रकारे मुंग्यांना जेवणच म्हटलं जाईल. आणि त्यांनी जर का खाल्लं तर यमदेवता आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. तर धनतेरसच्या दिवशी तुम्हाला अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. आणि धनतेरसच्या दिवशी आवर्जून जो धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य आपण धन्वंतरी देवतांना दिला आहे तो आवर्जून तुम्ही खा आणि चुकूनही कुणाला तुमच्या घरामधले धने वगैरे देऊ नका, कारण ही खूप महत्त्वाची सेवा आहे. तर बघा, ही छोटीशी माहिती मी जी घेऊन आली होती ते तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.